नमस्कार, AGRONEERS या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. सोलापूर बाजार समिती एकूण आवक चोपन्न हजार सहाशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर साडेतीन हजार रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. विंचूर बाजार समिती एकूण आवक तेरा हजार नऊशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे एक्क्याण्णव रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. मुंबई बाजार समिती एकूण आवक अकरा हजार सहाशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. पुणे बाजार समिती एकूण आवक दहा हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत एकूण आवक दहा हजार एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर साडेसहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे एकोणतीस रुपये, सरासरी दर पंधराशे पंच्याहत्तर रुपये. येवला बाजार समिती एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे बारा रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे सदुसष्ट रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. चांदवड बाजार समिती एकूण आवक नऊ हजार क्विंटल, कमीत कमी दर सहाशे चार रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे पंचवीस रुपये, सरासरी दर चौदाशे साठ रुपये. कोल्हापूर एकूण आवक सात हजार पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. सटाणा बाजार समिती एकूण आवक सहा हजार चारशे पाच क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पंच्याण्णव रुपये, सरासरी दर चौदाशे पंचावन्न रुपये. लासलगाव एकूण आवक सहा हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार रुपये आठशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. सांगली बाजार समिती एकूण आवक चार हजार तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. कोपरगाव एकूण आवक चार हजार दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. संगमनेर एकूण आवक चार हजार चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे एकसष्ट रुपये, सरासरी दर बाराशे एकसष्ट रुपये. कळवण बाजार समिती एकूण आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे ऐंशी रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.